नमस्कार मंडळी, आपण येले अनुराधा झेरॉक्स भोकरदन इथं. sonuchimummy घेऊन आली मला, कारण कमेंटच तितकं येऊ लागले की हे जे संसार बाटलीची योजना आहे याच्यासाठी काय काय कागदपत्र लागते. तर मंगेश पगारे सर ज्यांनी आमची फाईल वगैरे केली होती कागदपत्र पूर्ण करून, तर ते सांगतील तुम्हाला आता की काय काय कागदपत्र लागते. सर सांगा हो थोडं सविस्तर.
या इमारत बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी आपल्याला सुरुवातीला आधार कार्ड, मुख्यतः आधार कार्ड, त्यानंतर 90 दिवसाचं एक प्रमाणपत्र असतं ज्यामध्ये ते शासकीय अधिकाऱ्याकडून दिलं जातं. ज्या हद्दीमध्ये, ज्या ग्रामपंचायत असेल, नगर परिषद असेल, महानगरपालिका असेल, ज्या हद्दीमध्ये तुम्ही कुठल्याही गव्हर्नमेंटच्या कॉन्ट्रॅक्टरद्वारे म्हणा किंवा प्रायव्हेट कन्स्ट्रक्शनद्वारे म्हणा, तुम्ही जर काम केलेलं असेल तर त्याला ते 90 दिवसाचं प्रमाणपत्र या नोंदणीसाठी आवश्यक असतं. त्यानंतर तुमचे कुटुंबातील जितके लोक असतील, मुलं, आई, वडील यांचेसुद्धा तुम्ही त्याला आधार कार्ड जोडू शकता आणि एक फोटो, असे फक्त 4 डॉक्युमेंट तिथं लागत असतात.
आणि फॉर्म कुठं पण भरू शकतो आपण जिथं ऑनलाईन.
फॉर्म आपण आता शासनानं जे आहे तर इमारत बांधकाम कामगाराचं प्रत्येक तालुक्याला एक कार्यालय दिलेलं आहे.
हां
तुमच्या नजीकचं जे कार्यालय असेल तालुक्याचं तिथं जाऊन तुम्हाला तो फॉर्म ऑनलाईन भरावा लागेल.
हां, आणि जर तुम्ही कोणाकडून काम करून घेत असाल तर मग तुम्हाला दोन पैसे त्याला द्यावं लागेल आहे ना, मध्ये जर कोणी एजंट वगैरे असेल तर. तर जास्त काही अवघड नाही आहे ही योजना, जास्त काही कागदपत्र लागत नाही यांना, तर मग करू शकतो कोणी बी, आहे का नाही. तर sonuchimummy घेऊन आली आपल्याला यांच्याकडं की ते सांगतील म्हणे सविस्तर.
सगळ्यांना लाभ मिळाला पाहिजे, कारण की कमेंटमध्ये बरेच जण विचारतात कुठून तुम्ही कुठं फॉर्म भरला, काय काय कागदपत्र लागली, मग मी त्यांना सविस्तरच माहिती दिली आज.
तर चालेल, धन्यवाद मंगेश सर, तुमचे पण खूप खूप धन्यवाद.